सगळ्यांना गुड इव्हनिंग. ज्ञानदीप अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. एका विशेष गोष्टीची अनाउन्समेंट करायला आपण या आज या ठिकाणी हे लेक्चर्स जे आहे तर ते ठेवलेलं आहे. ज्ञानदीप अकॅडमीची मॅरेथॉनची सिरीज तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. राज्यसेवेची मॅरेथॉन असू द्या नाही तर कंबाईनचे मॅरेथॉन असू द्या, जर मागच्या वर्षीच्या पूर्व परीक्षेला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे लक्षात येईल की काय लेवलला जाऊन आपण ते मॅरेथॉन घेतले होते आणि त्याचा फायदा सर्व महाराष्ट्रामधल्या कंबाईन आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या सर्व विद्यार्थ्यांना झाला होता. अजूनही लोकांचे फीडबॅक येतात, अजूनही खूप सारे मुलं मेसेज करतायत किंवा कॉल करतायत की सर कंबाईनचं मॅरेथॉन घ्या. ठीक आहे, तसं यावेळेस आपलं काही नियोजन नव्हतं मॅरेथॉन घेण्याचं, पण मुलांच्या आग्रहास्तव त्या ठिकाणी आपण कंबाईनची पूर्व परीक्षा जी दोन फेब्रुवारीला होणार आहे गट ब ची आणि गट क ची मे मध्ये होणारी त्या ठिकाणी पूर्व परीक्षा, या दोन्ही एक्झाम साठी उपयोगी असणारं ज्ञानदीपचं महामॅरेथॉन आणि त्याचा महासंग्राम आपला सुरू होतोय. ठीक आहे, डेट काय आहे सगळ्यांनी नोट डाऊन करून ठेवा. वीस जानेवारीला आपण त्या ठिकाणी काय करतोय, हे आपलं मॅरेथॉन सुरू करतोय. ठीक आहे, या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहे, या लेक्चरमध्ये आपण हे बघणार आहे की नक्की हे मॅरेथॉन असेल कसं आणि त्या मॅरेथॉन मध्ये आपण काय काय घेणार आहे आणि कशा पद्धतीने घेणार आहे आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला काय प्रिपरेशन करायचं आहे का किंवा कोणती तयारी करायची आहे, हे सगळ्यात महत्वाची लक्षात घ्या. जर का या मॅरेथॉनचा विचार केला तर हे मॅरेथॉन त्या ठिकाणी सहा दिवस असणार आहे, सहा विषय तुमचे त्या ठिकाणी असणार आहेत, ज्याच्यामध्ये फक्त बुद्धिमापन चाचणी आणि गणित की ज्याचं मॅरेथॉन जरी घेतलं तरी तेवढ्या पटकन त्याचा फायदा होत नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात आल्यामुळे फक्त मॅथ्स रिझनिंग नसेल पण बाकीचे जीएस चे सगळे subject economics, polity, history, geography, science आणि शेवटी करंट या सगळ्या विषयाचं मॅरेथॉन आपण वीस जानेवारी पासून सव्वीस जानेवारी पर्यंत सुरू करतोय. सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत फुल डे रिव्हिजन असेल आणि हे सगळं मोफत आहे. याच्यासाठी तुम्हाला कोणताही एक रुपया सुद्धा पेड करायची गरज नाही. ठीक आहे, याच्यामध्ये फक्त आमची इच्छा एवढीच आहे की तुम्ही ते सिन्सिअरली अटेंड करावं आणि तुमचा पूर्व परीक्षेचा पास होण्याचा मार्ग सुकर करावा. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की वन एक्झाम वन कट ऑफची चर्चा आहे, त्याच्यामुळे ही खूप दाट शक्यता आहे की पन्नास ते पंचावन्नच्या दरम्यान त्या ठिकाणी पूर्व परीक्षेचा कट ऑफ राहू शकतो सगळ्या एक्झामसाठीचा. मग आपल्याला तेवढे मार्क घ्यायचे आणि तेवढे मार्क मिळवण्यासाठी नक्कीच तुम्हाला हे जे महामॅरेथॉन आहे आणि त्याचा महासंग्राम आहे हा उपयोगाला येणार आहे.
जर तुम्ही तो अटेंड करताय तर तुम्हाला शंभर टक्के पन्नास पेक्षा जास्त मार्क मिळतील. लक्षात घ्या, लेक्चरमध्ये त्या ठिकाणी स्वरूप काय असणार आहे, ज्या कंबाईन पूर्व परीक्षेसाठी महत्वाचे टॉपिक्स आणि सगळ्यात महत्वाची भीती जी मुलांना असते ती असते फॅक्ट्स, की सर फॅक्ट्स माझ्या लक्षात राहत नाहीयेत, मला आठवत नाहीयेत, माझं कन्फ्युजन होत आहे, पन्नास पन्नास टक्क्यात येते पण उत्तर लिहिता येत नाहीये. मग अशा सर्व फॅक्ट्स सहित हे मॅरेथॉन आपण घेतोय, लक्षात घ्या. आणि त्याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा पेपरमध्ये होणार आहे. आणि परत एकदा सांगतो, आवर्जून सांगतो, नेहमीप्रमाणे हे मॅरेथॉन वन डे रिव्हिजन हे मोफत आहे, फ्री आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त त्या ठिकाणी मोबाईल वायफायला कनेक्ट करून तुमच्याच लायब्ररीमध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी नऊ पर्यंत बसायचंय. मग ते जेवणाला आणि चहाला ब्रेक दिला जाईल, त्याच्याबद्दल काही शंका नाही. आम्हालाही माहिती आहे की तुम्ही थकणार आहात, तुम्ही काय आम्ही सुद्धा ते शिकून शिकून थकणार आहे. आणि आपला जो अप्रोच असेल लेक्चरमध्ये हा पूर्णपणे फॅक्ट्स ओरिएंटेड, जे पेपरला महत्वाच्या येणं गरजेचं आहे, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये रिव्हिजन होत नाही. सात सात विषय असतात, सात विषयाची रिव्हिजन करायची कशी, एवढं सगळं वर्षभर वाचलंय, दोन वर्ष झालं वाचलंय, पण सर आता रिकॉल होत नाहीये, रिव्हिजन करायला गेलं तर टेन्शन येत आहे, आठवत नाहीये. टेन्शन घेऊ नका, मॅरेथॉनला येऊन बसा. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसा, जेवढे महत्वाचे टॉपिक्स आहेत, जेवढ्या महत्वाच्या फॅक्ट्स आहेत, तेवढ्या आम्ही सकाळी नऊ पासून संध्याकाळी नऊ पर्यंत तिथे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे बिंदास राहा. बर, आता टाइम असा का चूज केलाय बघा, वीस ते सव्वीस या तारखेदरम्यान त्या ठिकाणी आपण मॅरेथॉन घेतोय आणि तिथून पुढे जवळजवळ सात दिवस तुमचा पेपर राहतो दोन फेब्रुवारीला. म्हणजे नंतरच्या पुढच्या सात दिवसाच्या टप्प्यामध्ये तुम्हाला काय करायचंय तर परत एकदा त्या सगळ्या गोष्टी रिवाइज करायच्यात. मग मला सांगा किती पक्क्या होतील? पेपरला गेल्यानंतर कन्फ्युजनचा पार्ट राहणार नाही. हाच आमचा प्रयत्न त्या ठिकाणी मॅरेथॉन मधून असणार आहे. थोडक्यात त्या ठिकाणी विषयाची क्रमवारी सांगतो आणि कोणते कोणते विषय त्या ठिकाणी आपण रिव्हिजन मध्ये घेणार आहे हे थोडक्यात सांगतो, हे महत्वाचं. बघा, पहिल्या दिवशी त्या ठिकाणी इकॉनॉमिक्स, माझं स्वतःच अर्थशास्त्र या विषयाचं वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता युट्यूब लाईव्ह, सकाळी नऊ वाजता युट्यूब लाईव्ह, आणि ते सुद्धा मोफत असणारे पहिला विषय त्या ठिकाणी अर्थशास्त्र. वीस तारखेला सकाळी नऊ वाजता बरोबर तयार राहायचं. Dnyanadeep Academy च्या त्या ठिकाणी युट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब किंवा त्या ठिकाणी लाईक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, ठीक आहे. किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तिथे नोटिफिकेशन येईल, ठीक आहे. दुसरा त्या ठिकाणी सब्जेक्ट आहे पॉलिटी, राज्यशास्त्र. सुभाष पवार सर जे आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्यांचं खूप सारं महाराष्ट्रभर नाव आहे. त्या अनुषंगाने एकवीस तारखेला सुभाष सरांचं राज्यशास्त्राचं मॅरेथॉन असेल सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ पर्यंत.
नंदकुमार पाटील सर कोण ओळखत नाही, सगळ्यांना माहिती आहे. इतिहास राज्यसेवेला आता जर पूर्वपरीक्षा बघितली आहे, असे लेक्चर मधून प्रश्न तुम्ही रील सुद्धा बघितले असतील, मॅरेथॉन सुद्धा बघितलं असेल. मग इतिहास नंदकुमार सर त्या ठिकाणी बघणार घेणार आहेत. श्रीकांत सर, श्रीकांत जाधव सरांचं तेवीस जानेवारीला भूगोलाचं मॅरेथॉन असणार आहे. महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल त्यातल्या सर्व इम्पॉर्टंट पॉइंट्स आणि टॉपिक्स तिथे श्रीकांत सर कव्हर करतील. सगळेजण त्या ठिकाणी श्रीकांत सरांना ओळखतात. खूप साऱ्या लोकांनी श्रीकांत सरांचे लेक्चर ऑलरेडी बघितलेले आहेत. जर का तुम्ही युट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला दिसेल सहा सहा सात सात लाख व्ह्यूज आहेत फक्त महाराष्ट्राच्या जॉग्रफीच्या त्या ठिकाणी लेक्चरला आणि भारताच्या जॉग्रफीला. पुढचा विषय आहे विज्ञान. खूप साऱ्या लोकांना विज्ञानाचं टेन्शन आहे, सर काय करू? टेन्शन घेऊ नका. इथे सामान्य विज्ञानाचं लक्ष्मण लक्ष्मण नखाते सरांचं त्या ठिकाणी चोवीस जानेवारीचं मॅरेथॉन करा, जे तुम्हाला पेपरला उपयोगाला येणार आहे. सायन्स मिनिमम मार्क्स तुम्हाला देणार आहे आणि तेवढेच आपल्याला घ्यायचं. आपल्याला आउट ऑफ मार्काच्या भानगडीत पडायचं नाही. मार्क किती पाडायचे? पंचावन्न. मग माझं म्हणणं आहे की जे हातातलं आहे त्याचा विचार करू आणि तेवढ्याच गोष्टी तिथे लक्ष देऊन करूया. आणि शेवटचा दिवस जो सगळ्यांना त्या ठिकाणी काय होतो अवघड जाणारा, चालू घडामोडी. चालू घडामोडीचं मी स्वतः त्या ठिकाणी पंचवीस जानेवारीला मॅरेथॉन सकाळी नऊ वाजून संध्याकाळी नऊ पर्यंत घेणार आहे. ज्याच्यामध्ये मागच्या वर्षभराच्या बऱ्याच लोकांचा हा प्रश्न आहे की सर कंबाईनसाठी करंट कुठपर्यंत, कुठपासून कुठपर्यंत करायचं. मागच्या नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून त्या ठिकाणी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जे त्या ठिकाणी करंट, सॉरी तेवीस पासून चोवीस पर्यंतचा, नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचं जे करंट आहे ते आपल्याला करणं अपेक्षित आहे. डिसेंबरला आपण शेवटचा फॉर्म भरला, बरोबर. त्याच्यामुळं त्याच्यामधून तुमच्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत करंटच्या तर त्या पूर्ण होणार आहेत. पेपरचा फॉर्म जिथे भरतो तिथून मागे एक वर्षाचं करंट शक्यतो पेपरला येतं. आतापर्यंत तरी आयोगाने याच पद्धतीने पेपर सेट केलेले आहेत. माझं म्हणणं आहे की तेवढं करा, अतिरिक्त वेळ राहिला तर आपण थोडं मागे जाऊन जून पर्यंत दोन हजार तेवीस पर्यंत करूया. पण मिनिमम तुम्हाला जर विचार केला तर एवढा पंचवीस जानेवारीला चालू घडामोडींमध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ज्या महत्वाच्या घडामोडी आहेत त्या महत्वाच्या घडामोडी आपण इथे घेणार आहोत. त्याच्यामुळे निश्चिंत राहा. आता सध्या अभ्यास चालू आहे तो चालू ठेवा, अजिबात कुठलंही टेन्शन आणि लोड घेऊ नका. संपूर्ण ज्ञानदीपची टीम तुमच्या सोबत आहे. त्यामुळं आम्ही जेवढे आमच्या बाजूनी प्रयत्न करता येतील तुमचा रिझल्टला हातभार लावण्याचा, ठीक आहे, खारीचा का वाटा ज्ञानदीप त्या ठिकाणी तुमच्या रिझल्टमध्ये उचलेल, एवढी फक्त तुम्हाला गॅरंटी देतो. आणि जे तुम्हाला एक्झामसाठी आवश्यक आहे, जे तुम्हाला पेपरला पास करणार आहे, अशा सर्व गोष्टी आम्ही त्या सहा दिवसामध्ये वीस तारखेपासून पंचवीस जानेवारी पर्यंत त्या ठिकाणी घेणार आहे. त्याच्यामुळं जे आत्ताचं रुटीन चालू आहे ते चालू ठेवा, फक्त हे सहा दिवस मॅरेथॉनसाठी राखीव ठेवा.
आणि तयारी करून ठेवा मनाची. सकाळी नऊ पासून संध्याकाळी नऊ पर्यंत आपल्याला लेक्चर करायचे. चार्जरची पिन, पाण्याची बॉटल, जे लिहायचंय ते नोट्स काढायला तुमचे ब्लँक पेजेस, पेन, काय जे घ्यायचंय ते घेऊन बसायचं. ठीक आहे, जेवढं सांगतोय तेवढं करायचं, शंभर टक्के पेपरला फायदा होणार. ठीक आहे, आता हे सगळं आम्ही मागच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या अंदाजपत्रा अंदाजे जे ते प्रश्न आलेले त्याच्या बेसिसवरती घेणार आहे, त्याच्यामुळे नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल एवढं फक्त तुम्हाला गॅरंटी देतो. आणि तयार राहा या मॅरेथॉनच्या महासंग्रामासाठी. ठीक आहे, सगळ्यांना अभ्यासासाठी ऑल the best आणि भेटूया बरोबर सकाळी वीस जानेवारीला नऊ वाजता अर्थशास्त्राचं मॅरेथॉन घेऊन. Thank you.